जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी ग्रामपंचायतीत प्लास्टिक बंदी अभियान राबविण्यात आले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत नवापूर तालुक्यातील विसरवाडी या ग्रामपंचायतमध्ये प्लास्टिक बंदी अभियान राबविण्यात आले. विसरवाडी शहरातील व्यापारी वर्ग हे त्यांच्या दुकानात पन्नास मायक्रोनपेक्षा कमी प्लास्टिक पिशव्याचा वापर करणे सुरू होते. त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी व नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी गावात नवापूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी देविदास देवरे, सहा गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी ग्राम, कृषी, ग्राम पंचायत अधिकारी आणि ग्राम विसरवाडू मधील सर्व कर्मचारी, सरपंच, सदस्य यांनी प्रत्यक्ष दुकानदाराकडून पिशवी जप्त केल्यात आणि यापुढे प्लास्टिक पिशव्या वापर केल्यास दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल याची समज दिली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.